नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, आज आम्ही जाणार आहोत दवाखान्यामध्ये. प्रज्ञाची तब्येत खराब आहे, तिला डॉक्टरकडे घेऊन चाललो आम्ही. आता आमचा रिक्षा येत आहे. बघा, इकडे रिक्षा आला आला आहे. ते तिकडं प्रज्ञाचे पप्पा ते तिकडे थांबलेत. तर आता जायचे प्रज्ञाला घेऊन दवाखान्यामध्ये. तिला ताप, खोकला आणि डोकं दुखतंय तिला, असं होतंय म्हणून त्याच्यामुळे तिला आज मी शाळेत पण नाही पाठवलं. तिला आता घेऊन चाललो दवाखान्यात. ते बघा तिकडं प्रज्ञाचे पप्पा आणि दादू थांबलेत रिक्षासाठी, रिक्षाची वाट बघायला लागलेत. अजून काही रिक्षा आलेला नाही. अजून काय माहिती किती टाइम लागतो रिक्षा यायला. पटकन आला तर बरं होईल, कारण आज जास्त वेळ चालू नसतो दवाखाना, 11 वाजता बंद होतंय. तर पटकन आला तर बरं होईल रिक्षा. आला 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 एक रिक्षावाला. बघू आता नेतोय का नाही. तर बघा, आता आम्ही रिक्षातून उतरलेलो आहोत. आणि प्रज्ञेश पप्पा तिकडे गेले बाहेर, पैसे सुट्टे नाही, पैसे सुट्टे करायला गेले. हे बघा, प्रज्ञेश पप्पा आले तिकडं, त्या साईडला थांबले.
मोबाईल भिजायलाय.
चला, आता आम्ही जातो दवाखान्यात. बहिणीनो, भावांनो, खूप पाऊस चालू आहे. तर एवढ्या पावसात आम्ही आलो दवाखान्यामध्ये प्रज्ञाला घेऊन आणि दादूचे पप्पा आणि दादू पुढे गेलेत बघा तिकडं. हा हा, येते आम्ही, येतो आम्ही, चला तुम्ही.
येते आम्ही.
येतो आम्ही, तुम्ही चला पुढं. इकडं आहे मी आणि प्रज्ञा. आता आम्ही दोघी बघा चाललो हळूहळू, कारण पाऊस लई यायला लागलाय.
आम्ही चाललो दवाखान्यात.
दवाखान्यात चाललोत आम्ही आता. चला, दवाखान्यामध्ये जर व्हिडिओ काढायला भेटला तर तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. तर आता आम्ही आलेलो आहोत दवाखान्यापाशी. तुम्हाला
असा मोबाईल पकड अर्चना, असा हा.
मग तुम्ही एवढे उंच दिसलं पाहिजे ना त्याच्यामध्ये.
आता दिसतंय का?
हा, दिसतंय.
अजून वरती कर थोडा मोबाईल. असं धर ना, हा असा.
तर आता आम्ही आलेलो आहोत दवाखान्यामध्ये, तर तुम्हाला आम्ही नक्की दवाखान्यात दाखवू.
दादू दिसतोय आता. आता सगळे आलो दवाखान्यात. खूप पाऊस चालू आहे जोरात.
आणि जर टाइम भेटला व्हिडिओ काढायचा आणि व्हिडिओ काढायला दिला तर तुम्हाला आतमधलं पण सगळं दाखवू.
बरं चला, लय पाऊस यायला लागलाय आता. मोबाईल आता जा.
हा आहे दवाखाना, मी तुम्हाला दाखवते दवाखाना पूर्ण.
बस झाला आता, खाली दाखव. बंद कर ना, वर कुठं पकडती, कसं पकडती? अरे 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 अरे, बधीर आहे.
तर बघा बहिणीनो, भावांनो, आम्ही दवाखान्यापर्यंत आलेलो आहोत आणि दादू आणि दादूची प्रज्ञा गेले, दादू आणि दादूचे पप्पा गेलेले आहेत. तर आता आम्ही बी जातो. चल ग.
बघा, आम्ही आता आलो दवाखान्यामध्ये, केली एंट्री. इकडे दादू, ते अर्चना, प्रज्ञा, दादू. हा आहे हॉस्पिटल. बघा, कसली तरी ॲप आली तर अर्चनाचा लवकर नंबर आला. तिथे अर्चना आहे, ॲप घेतली आणि तिने नंबर लगेच आला तिचा.
मम्मी नंबरला लागलेली आहे गोळ्या घेण्यासाठी.
आला का मम्मीचा नंबर?
दादू. आला.
बंद कर.
तर आता आम्ही चाललोत घरी. दवाखान्यापाशी व्हिडिओ काढायला म्हणजे टाईम भेटला नाही, कारण खूप पाऊस येऊ लागला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढला नाही.
पाऊस थोडा बी दम नाही, आम्ही ज्या दिवशी निघलो त्या दिवशी पाऊस.
आणि प्रज्ञाचं काम पण झालं नाही दवाखान्याचं, कारण तिथं खूप गर्दी आहे आणि ते बोलते लय टाईम लागन, 5-6 वाजते, म्हणून आम्ही तसं चाललो आता. आणि रिक्षामध्ये पण येताना व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण रिक्षामध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढला नाही. तर बघा बहिणीनं भावांनो, खूप पाऊस जोरात चालू आहे इकडं.
पाणी पण भरलेलं आहे.
खूप छान असा नजारा वाटतो इकडे पाण्यामुळं. तर आता आपण घरी चाललो ना प्रज्ञा? हो. दवाखान्यापाशी आम्हाला व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण तिकडं पाऊस पण भरपूर येत होता आणि तिथं अलाउड पण नव्हता व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळे आम्ही काढला नाही.
नीट चल, इथं चिखल आहे.
आता आम्ही चाललो घरी. बघा इथे किती पाणी पाणी झालंय. आम्ही बघा आता आमच्या घरापाशी आलेलो आहेत आणि आमच्या इकडे असा नजारा आहे, खूप छान असं वातावरण आहे आणि पावसामुळे आज खूपच छान झालेलं आहे. पण आता पाऊस येतो म्हणून आम्ही इकडे व्हिडिओ काढायला येत नाही. आता दवाखान्यामध्ये चाललो होतो, घरी चाललो होतो म्हणून आम्ही व्हिडिओ काढला. आमचं काम पण झालं नाही दवाखान्याचं आणि दवाखान्यापाशी व्हिडिओ काढायचा पण होता, पण तिथे एंट्री नव्हती व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढला नाही. आता डायरेक्ट आम्ही घरी जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. ते तिथं बघू आता त्याला तिला नंतर दुसऱ्या वेळेस घेऊन जाऊ.
आपण आलो घरी. हे बघा, प्रज्ञा हातपाय धुवायली, मम्मी, प्रज्ञाची मम्मी हातपाय धुवायली आणि बाहेर खरोखर खूपच पाऊस आहे, त्यासाठी व्हिडिओच काढायला जमला नाही. खूप म्हणजे खूप विचार नका, एवढा पाऊस आहे बाहेर. अरे
लय पाऊस आहे आणि व्हिडिओ पण काढायला भेटला नाही आणि आमचं काम पण झालेलं नाही.
काम म्हणजे तिथं जवळजवळ 150-200 लेडीज नंबरला उभा आहे आणि नंबर ते घेतच नाहीत दुसऱ्या लोकांना, ते फक्त त्यांच्याच फायली घेतात. ते बोलतात एवढ्या फायली झाल्याशिवाय आम्ही घेतच नाहीत. आणि दुसरा एक डॉक्टर नाहीयेच, म्हणजे ज्यांना मुलांना दाखवायचं असेल त्यांची परेशानीच आहे तिथं.